दोन हजार पंचवीसचा महिला क्रिकेट वर्ल्ड कप. भारतानं इतिहास घडवला आणि पहिल्यांदाच वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलं. पण या विजयामागं एक शांत, संयमी आणि तितकीच प्रेरणादायी व्यक्ती होती. ती म्हणजे संघाचे मुख्य प्रशिक्षक amol muzumdar. ज्याला भारतासाठी कधी खेळता आलं नाही, त्याच अमोल खेळाडूनं भारताला वर्ल्ड चॅम्पियन बनवलं. ही कहाणी आहे त्या जिद्दीची, त्या तपस्येची, ज्यानं एका अपूर्ण स्वप्नाला पूर्णत्वाची दिशा दिली. जाणून घेऊयात इतिहास आणि वर्तमान सुद्धा. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर amol muzumdar हे नाव मुंबई क्रिकेट वर्तुळात कधी काळी खूप गाजलेलं. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांचे समकालीन असलेले amol muzumdar हे त्यांचेच मार्गदर्शक रमाकांत आचरेकर यांच्या तालमीत घडले. तुम्हाला आठवत असेल तर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळीनं शालेय क्रिकेटमध्ये सहाशे चौसष्ट धावांची विक्रमी भागीदारी केली. त्यावेळी पॅड्स लावून पुढचा नंबर होता amol muzumdar यांचाच. ही वाट पाहण्याची सवय त्यांना आयुष्यातही लागली. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये रणजी ट्रॉफी पदार्पणातच त्यांनी हरियाणा विरोधात दोनशे साठ धावांची शानदार खेळी केली होती आणि त्याचवेळी पदार्पणात केलेली ही जगातली सर्वाधिक धावसंख्या होती. पुढील दोन दशकं amol muzumdar हे मुंबई क्रिकेटचे अविभाज्य भाग बनले. त्यांनी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये अकरा हजार एकशे सदुसष्टहून अधिक धावा आणि तीस शतकं ठोकली. मुंबईला आठ रणजी ट्रॉफी जिंकून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. अशी जबरदस्त कामगिरी करूनही सचिन, राहुल द्रविड, सौरव गांगुली आणि व्ही व्ही एस लक्ष्मण यांसारख्या दिग्गजांमुळे त्यांना कधीही भारतीय संघात स्थान मिळालं नाही. क्रिकेटनं मला सर्व काही दिलं, फक्त भारतीय संघाची कॅप नाही, हे त्यांचे बोल त्यांच्या मनातील खंत स्पष्ट करतात. एक खेळाडू म्हणून भारतासाठी खेळण्याचं त्यांचं हे स्वप्न अपूर्ण राहिलं, पण नशिबानं त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. दोन हजार चौदा मध्ये क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यावर amol muzumdar यांनी प्रशिक्षक म्हणून नवी इनिंग सुरू केली. त्यांनी भारत अंडर नाईन्टीन आणि अंडर ट्वेंटी थ्री संघासोबत काम केलं. I P L मध्ये राजस्थान रॉयल्सचे फलंदाजी प्रशिक्षक म्हणून तर दक्षिण आफ्रिका आणि नेदरलँडचे संघाचे सल्लागार म्हणून सुद्धा त्यांनी जबाबदारी सांभाळली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये बी सी सी आयनं त्यांना भारतीय महिला क्रिकेट संघाचं मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्त केलं. आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्याचा अनुभव नसताना सुद्धा त्यांच्याकडे ही महत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. अनेकांना शंका होती, पण amol muzumdar यांनी आपल्या शांत आणि खेळाडूंना समजून घेण्याच्या नेतृत्वानं सर्वांना चकित केलं. आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण, दोन हजार पंचवीसचा महिला वन डे वर्ल्ड कप. भारतीय संघानं स्पर्धेची सुरुवात थोडी डळमळीत केलेली. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड विरोधात सलग तीन सामने गमावले होते. या पराभवामुळे संघाचं मनोधैर्य खचलेलं, पण मुजुमदार यांना संघात अजूनही एक स्पार्क दिसत होता.
त्यांच्या शांत आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे संघानं पुनरागमन केलं. उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघाला हरवून आणि दोन नोव्हेंबरला डी वाय पाटील स्टेडियमवर झालेल्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर मात करून भारतानं आपला पहिला महिला वर्ल्ड कप जिंकला. हरमनप्रीत कौरनं त्यांच्या नेतृत्वाची खूप प्रशंसा केली. महत्वाच्या क्षणी amol muzumdar यांचं आम्हाला फक्त एक धाव अजून पाहिजे हे छोटं पण प्रेरणादायी शब्द खेळाडूंसाठी ऊर्जा देणारे ठरले. amol muzumdar यांच्या प्रशिक्षक पदाखाली भारतीय महिला क्रिकेटमध्ये एक नवा अध्याय लिहिला गेला. याला वॉटरशेड मोमेंट म्हटलं जात आहे, ज्याला कधीही ब्ल्यू जर्सी घालता आली नाही आणि त्याच खेळाडूनं कोच म्हणून भारताला विश्वविजेता बनवलं. ही त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं एक काव्यात्मक न्याय आहे. तर amol muzumdar यांनी सिद्ध करून दाखवलं की यश मिळवण्यासाठी फक्त खेळाडू असण्याची गरज नाहीये, तर योग्य मार्गदर्शक म्हणून सुद्धा तुम्ही इतिहास हा घडवू शकता. अंतिम सामन्यापूर्वी डी वाय पाटील स्टेडियम मधील ड्रेसिंग रूम मध्ये amol muzumdar यांनी आपल्या टीमला उद्देशून एक अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी असं भाषण दिलं होतं. हे भाषण खरं तर अनेकांना शाहरुख खानच्या चक दे इंडिया या चित्रपटातील प्रसिद्ध स्पीचची आठवण करून देणारं होतं. यावेळी amol muzumdar म्हणाले होते की पुढचे सात तास हे आपल्या सगळ्या बाह्य गोष्टींपासून दूर राहूया, आपण आपल्या जीवनातून त्यांना काढून टाकूया, इथं आपण स्वतःचा एक बुडबुडा तयार करूया. सात तास आपला स्वतःचा बुडबुडा तयार करा आणि आपण त्यात प्रवेश करूया, ते पूर्ण करूया आणि आपली स्वतःची कहाणी लिहूया. बाहेरून आलेल्या कथा नाही तर आपण आपली स्वतःची कहाणी लिहूया. तुम्ही तुमची स्वतःची कहाणी लिहाल तर चला पुढचे सात तास त्या बुडबुडात राहूया, चला इतिहास रचूया. तर मुजुमदार यांच्या या शब्दांनी संघामध्ये एक वेगळीच ऊर्जा भरली होती. कसं आहे ना, कधी कधी आपण जी स्वप्न पाहतो ती इतरांकडून पूर्ण होतात. आपण जी स्वप्न पाहिली होती ती स्वप्न आपण इतरांना पाहायला शिकवली आणि इतकंच नाही तर ती सत्यात सुद्धा उतरवली. विश्वचषक वर्ल्ड कप जिंकून देणारा हा व्यक्ती चक दे इंडियाचा कबीर सिंग नव्हता, तर भारतीय महिला क्रिकेट संघाच्या मागे उभा असलेला amol muzumdar होता. दक्षिण आफ्रिकेचा शेवटचा बळी पडताच भारतीय महिलांनी आनंद जोरात साजरा केला, तर दूरवर उभ्या असलेल्या amol muzumdar यांच्या डोळ्यात चमक दिसून आली. मुजुमदार यांनी कदाचित कधीही निळी जर्सीही घातली नसेल, पण त्यांनी आपल्या वाघिणींना मात्र अशा विजेतेपदापर्यंत नेलं ज्याचं प्रत्येक खेळाडू हा स्वप्न पाहतो. तर amol muzumdar यांची कथा ही फक्त क्रिकेट मैदानापुरती मर्यादित नाहीये, तर ती त्या पलीकडे जाते. ती एका खेळाडूची कहाणी आहे, कथा आहे, ज्यानं इतरांच्या स्वप्नांना साकार करून स्वतःचं अपूर्ण स्वप्न हे पूर्ण केलंय. amol muzumdar घरी परतले तेव्हा त्यांचं जोरदार स्वागत झालं. amol muzumdar यांच्या या प्रेरणादायी प्रवासावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.